राम राम मंडळी, मी प्रियंका आणि प्रियंका's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, दोन दिवसावर आषाढी एकादशीचा उपवास येतोय. तर उपवासाला आपण साबुदाणा खिचडी, भगर, साबुदाणा वडे असे पदार्थ करतच असतो. पण आज मी मस्त असा उपवासाचा वेगळा पदार्थ घेऊन आलेली आहे. अगदी झटपट होणारा, सहज सोपा असा हा पदार्थ आहे. चला तर मग आपण रेसिपी बघूया. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, यालाच वरईचा तांदूळ देखील म्हटलं जातं. तर ही भगर मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी बारीक करून घेईल. अगदी खूप बारीक होत नाही भगर, थोडीशी मस्त अशी रवाळच ठेवायची. रवाळ भगर असली तर त्यामुळे आप्पे मस्त असे जाळीदार होतात. आता ही जी भगर वाटून घेतलेली आहे ती एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता इथे मी दोन कच्चे बटाटे घेतले आहेत, त्याची साल काढून मस्त त्याचे छान छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे. तर इथे मी मस्त बटाटे असे कापून घेतले आहेत. आता हे जे बटाटे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन छान मस्त याची फाईन प्युरी करून घेते. ज्या वेळेला तुम्हाला हे बनवायचे आहे त्याच वेळेला प्युरी करून घ्या, नाहीतर ती बटाट्याची प्युरी काळी होते लवकर केली तर. तर मस्त फाईन अशी प्युरी केली आहे. ती प्युरी आता आपण जी भगर वाटून घेतली यामध्ये टाकून घेते. आता इथे मी अर्धी वाटी दही घेतलेली आहे. ज्या वाटीने भगर घेतली त्याच वाटीने दही घेतलेली आहे. आता इथे मी चवीनुसार सेंधव नमक घालते आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. पाणी न घालता आधी दह्यामध्ये आणि बटाट्याच्या प्युरीमध्येच ही भगर छान मिक्स करून घ्यायची. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल उपवासाला तर यामध्ये कोथिंबीर घातली तरी काही हरकत नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान हे मिक्स करून घ्यायचं. ज्या प्रकारे आपण आप्प्यांसाठी बॅ बॅटर बनवत असतो त्याची कन्सिस्टन्सी असते तसंच हे बॅटर बनवून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता याला झाकून पंधरा मिनटं ठेवून देते. तर पंधरा मिनटं झाले आहेत, बॅटर छान असं मुरलं गेलेलं आहे. आता पाच एक मिनटं कंटिन्युअसली याला एकाच साईडने मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. यामुळे ते बॅटर फ्लफी होतं, हलकं होतं आणि यामुळे आप्पे छान असे मस्त जाळीदार होतात. तर आता इथे मी आप्पे पात्र ठेवलं आहे गॅसवर, त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेते. तुम्ही हवं तर तूपही घालू शकता. छान हे तेल सर्व आप्पे पात्राला छान लावून घ्यायचं. दोन मिनटं गॅसवर आप्पे पात्र छान गरम होण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत इकडे आता पुढची कृती करून घेऊ. तर इथे मी पाव चम्मच सोडा घेतला आहे, खाण्याचा सोडा. तो छान मिक्स करून घ्यायचा. याऐवजी तुम्ही ई फ्रूट सॉल्ट असतं ना, इनो, ते पण घालू शकता. त्यानंतर आता हे बॅटर आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलं. झाकण ठेवून अगदी पाच ते सात मिनटं कमी गॅसवर होऊ द्यायचे. आप्पे हे आप्पे होण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. पाच ते सात मिनटात कमी गॅसवर अगदी छान असे हे आप्पे तयार होतात. आप्पे तयार होतात तोपर्यंत छान इकडे चटणी करून घेऊ. तर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर भाजलेले शेंगदाणेही घेऊ शकतात. त्यानंतर इथे मी थोडी दही घेतली, दोन हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर.
आता हे मिक्सरमध्ये छान मस्त फिरवून घ्यायचं. तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी जशी हवी त्यानुसार तुम्ही थोडंफार पाणी घालू शकता. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. यावर तुम्ही जिऱ्याची फोडणी घालू शकता. तर इकडे आप्पे आपले आप्पेही छान झालेले आहेत. आता हे पलटून घेते. तर तुम्ही बघू शकतात मस्त असे कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन रंगावर आप्पे छान मस्त भाजून झालेले आहेत, शेकून झालेले आहेत. तर सर्व आप्पे मी छान असे पलटून घेते आणि मस्त टम्म असे हे आप्पे फुगलेले आहेत. आता हे सर्व आप्पे मी पलटून घेतले आणि यावर आता दुसऱ्या बाजूने तेल टाकून घेते, म्हणजे दुसरी बाजू छान अशी शेकली जाईल. परत पाच मिनटं झाकण ठेवून कमी गॅसवर हे होऊ द्यायचे. तर मस्त पाच ते सात मिनटे झाली आहेत. आता मी बघून घेते दुसऱ्या साईडने आप्पे छान झालेत की नाही. तर दुसऱ्या बाजूनेही आप्पे छान झालेले आहेत. सर्व आप्पे मस्त झाले. आता हे मी काढून घेते. तर तयार आहेत मस्त उपवासाचे झटपट होणारे असे हे आप्पे. करायला अगदी साधे सोपे आणि मस्त टम्म असे फुगतात. वरून मस्त कुरकुरीत, आतून मस्त जाळीदार मऊसूत असे हे आप्पे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी जाळी आलेली आहे. मस्त असे हे आप्पे तयार होतात. या चटणीबरोबर तर झक्कास असे हे आप्पे लागतात. तर नक्कीच या उपवासाला या प्रकारे आप्पे करून बघा. चला तर मग माझी रेसिपी आवडली तर त्याला कमेंट नक्की करा आणि माझ्या रेसिपी आवडत असतील, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.